तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आज काय नाही बघा, आज नुसतं व्हिडिओवर व्हिडिओ आहे ती आणि माझ्या एका मैत्रिणीचा फोन पण येतोय, तर तिच्या संग जरा थोडासा प्रँक करते मी. तिचं म्हणणं काय आहे जरा बघते आणि त्याच्यावर ठरवते की हिनं कशी बोलते काय आहे. मग मी पण जरा थोडंसं वाढवून चढून बोलतेच तिला. मग बघूया आपण पुढे काय होते काय नाही, आहे का नाही? मैत्रिणीसंग थोड्याशा गप्पा मारायच्या, जरा थोडंसं भांडायचं, हे तर एवढं तेवढं जर चालायचंच आहे का नाही? तर चला, तिचा फोन आलाय, मी फोन उचलते आणि बघू ती काय बोलते ती. हॅलो,
हॅलो.
हा कोण?
हॅलो.
हॅलो,
मला नाही ओळखलंस का?
नाही ओळखलं, कोण आहे?
आणि ते उधारी कधी देणार आहेस तू?
उधारी देऊ की?
कधी देतोस?
एक आठ दहा दिवसात देते की तुला.
तू सारखं असंच म्हणते, आठ दहा दिवस आठ दहा दिवस. तूच विचार कर बरं, आता किती दीड वर्ष झाले ना.
अगं पण मी काय पळून बिळून चालले वय? तुझी उधारी काय कुठं जाणार आहे? देते की, नाही कुठं म्हणले मी तुला.
अरे पळून जायचा प्रश्न नाही ग, हे व्यवहाराचा प्रश्न आहे. अगं व्यवहाराने चांगलं राहिलं ना, आज तू भले माझ्याकडनं चार हजारचं नेलं, उद्या तुझे आज व्यवहार जर चांगले असतील ना तर मी तुला उद्या दहा हजारचं उधारी देऊ शकते की नाही सांग.
हो ठीक आहे, पण माझा पण काय तर प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे नाही देऊ शकले.
अगं तुला मी सारखं एक महिना महिन्याला फोन लावते तरी प्रॉब्लेम सांगते मला. सांग, तुला घरामध्ये खायला प्यायला म्हणजे तू असं काही खातच नाहीस का मला सांग. अगं माझं पण उधारीवरती माझं सगळं आहे, कर्ज पाणी माझं उधारी आल्या तरच मी कर्ज देऊ शकते.
अगं पण तू पाच पाच मिनिटाला जर फोन लावलं तर मी कुठनं पैसे देणार आहे तुला सारखं?
अगं पण तू उधारी नेताना विचार करायला पाहिजे होतं ग. तू आता राहिले किती दीड हजार तेवढे, आणि त्याला झाले किती बघ की एक वर्ष होऊन गेलेलं आहे, असं तर करतेस.
आ मग देता येईल की, काय मी पळून चालले का तू चालले कुठं? देता येईल की, मी कुठं नाही म्हणलं देत नाही.
अगं हे बघ, एक तर आमचं गाळा भाड्याने असतो, आम्ही कर्ज काढून माल भरलेला असतो, आणि तुम्हाला एक आम्ही लई त्याला तीन महिने उधार अं, थांबू शकतो ना. आता तुझ्यासाठी एक आहे आपली मैत्री म्हणून आपण वर्ष झालं मी थांबले ना. हं? जरा ह्याचं पण तू जरा काळजी घ्यायला पाहिजे होती की, सांग जरा. हं? तू फोन पण उचलत नाही, मी एवढे फोन करते, तू माझा फोन कट करते, माझा दुसरा नंबर तू ब्लॉकला टाकलास.
हो
असं असं करून अं, मग माणसाच्या डोक्यात काय येणार आहे मला सांग बरं.
हो बरोबर आहे, पण माझ्याकडे हो का आता पैसे नाही ते बघ, तुला आत्ता सांगायला लागले, तुला काय करायचं ते करू शकते तू. माझ्याकडे आत्ता पैसे नाही ते मी काय आता पैसे देऊ शकत नाही.
हे बघ हे बघ तू आता मला काय म्हणतेस, काय करायचं ते कर. म्हणजे तुला हे बोलताना जरा पण थोडंसं काय वाटत नाही का असं?
हो
एक आपण माणुसकीच्या, एक मिनिट, एक माणुसकीच्या नात्यानं मी तुला एक वर्ष झालं थांबले, अं?
त्यात काय?
आणि तू आणि वरनं मला तू धमकी देतेस का, काय करायचं ते कर म्हणतेस का मला?
ही कोणती पद्धत आहे तुझी बोलायची? मी तुला अगोदर काय सांगितलं होतं, देते मी, नाही म्हटलं नाही. ज्यावेळेस माझ्या लाडके
अरे तू नाही म्हण अरे तू नाही म्हटली नाहीच माहिती आहे मला, पण अगं विचार कर ना, एक वर्ष होऊन गेलेले आता, किती थांबायचं माणसाने?
हो, तू जशी थांबली ना तशी आणखी महिनाभर थांब, काय फरक नाही पडत आहे. ज्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे येतील ते.
अगं फरक पडत अरे फरक पडत नाही म्हणजे, अगं तू मागे पण तसंच म्हणत होती मला लाडक्या बहिणीचे पैसे, लाडक्या बहिणीचे पैसे आले की देते. महिन्याला पंधराशे रुपये येतात ते पैसे, अगं त्यातले तू मला दोनशे दोनशे रुपये जरी दिले असते तरी तुझे पैसे फिटून गेले असते ना.
हो, तू काय उधारी देऊन काय माझ्यावर काय उपकार केला नाही तर.
अगं तुला लाज कशी वाटत नाहीये असं बोलायला? उपकार केले नाही म्हणजे एक वर्ष तुला थांबले, तू उपकाराच्या भाषा करतेस का मला?
ए, लाज काढायची काही गरज नाही हा, नीट बोलायचं आत्ता सांगते.
मग मग मला तू दोनदा तीनदा आता आडवे शब्द टाकलेस मला, म्हणतेस अं, काय अं, काय करायचं ते कर म्हणतेस, हं? आणि वरनं म्हणते उपकार केले नाही. अगं तुला मी उपकारच केलेत ना, आता वर्ष वर्ष कोण थांबते सांग? हं? मी तुला एवढे प्रेमाने बोलते, एवढे प्रेमाने घेते, तू मला म्हणतेस हं? उपकार केले नाही, काय करायचं ते कर जा. हं? मला सांग, दुकान टाकले, उधारी दिली म्हणजे आता तुझ्यावरती काय करण्यासाठी आम्ही उधार देतोय का मला सांग तू? हं?
हो, तू काय माझ्या संग तंडत बसू नको, भांडणं करू नको. तुला आत्ता सांगायला लागले मी, तुझे तुझे पैसे देऊन टाकेल. माझ्या लाडक्याच्या बहिणीचे पैसे आले की मी तुला देऊन टाकेल, ठीक आहे?
अरे लाडक्या बहिणीच्या जीवावर तू उधारी दिलीस का माझ्याकडं?
ए, मला तुझ्या संग बोलायला वेळ नाही, कळलं?
माझ्या संग बोलायला वेळ नाही म्हणजे मी तिथे तुला घरात दाखवील मग कळेल का परत तुला?
हा, काय दाखवणार आहे?
हं? हे उधारी, तू उधारी इथं दुकानात आणून उधारी दे मला, शानपणा मला सांगायचं नाही. मी प्रेमाने घ्यायला लागली आणि जर मी तिथं दाबून केले ना मग तुला कळेल काय असेल काय नाही ते.
काय नाही नाही,
हं?
हा, मी नाहीच दिले पैसे तर काय करणार आहे?
अगं मूर्खासारख्या भाषा करू नकोस. हा काय करणार आहे मी करते काय करायचंय ते. हा हे बरं आहे तुझं, उधारी द्या ते द्या आणि तुझंच बोल बोलून घ्या.
मग मी मग मी तुला सांगते ना देते देते म्हणून, मग तू तसली भाषा का वापरायला लागलीये?
अरे तू काय तू सारखं वर्ष झालं म्हणून ते दित्या दित्या त्यातलं तू एक रुपये देणं झाल्यास तुला बुडवायचेत का पैसे? एवढं सांग मला.
मला
बुडवायचे असेल तर सांग, मी असेच पैसे तुला सोडून देते.
मला काय कोणाचे उपकार नको आहे, तर मी काय कोणाचे पैसे बुडवणार नाही, तुला देऊन टाकणार आहे, पण वेळ लागेल.
वेळ लागेल नाही मला, ह्या चार दिवसात तू दे. तुझं आता वर्ष झालं मी ऐकत आल्या, बाद झालं तुझं आता. तुला आता मी गोडीनं घेतलं, आता मला तुझ्या शानपणा नको सांगू. ते पैसे काय पण कर, तिकडं धुणे भांड्याला जा आणि ते पैसे काढून मला माझी माझी उधारी काढ.
ए अय, ते नको सांगू मला धुणं भांड्याला जायचं का नाही जायचं, ते माझे मी बघते. आणि चार दिवसात पैसे मिळत नाही ते.
तिथं भांगलायला जा तिकडं आणि ती पगार घे आणि माझी उधारी, दुकानाची उधारी तेवढी सार
कशाला जा?
शेतात खुरपायला.
हा, ते माझं मी बघते काय करायचे, ते नको शिकवू तू. काय ते माझं मी.
हे बरं आहे, उलटा चोर आमच्यावरच शिरजोर. उधारी द्या ते द्या आणि तुमच्या चांगले आमच्या गळ्यात घालायला लागलाय. बरं आहे आता इथून पुढे आता कळलं तुझ्याकडनं आता उधारी द्यायची का नाही समोरच्याला.
हा, कळलं <coughs> कळलं ना तुला?
हे असेच असतात बायका, ते आता कळलं, निर्लज्ज बायका असतात.
माहित आहे.
उपकाराची ह्यांना जाणीव नाहीये. एक एक वर्ष थांबलं तरी वरनं आम्हाला शिकवायला लागल्या काय करायचं ते कर जा. दोन दिवसात उधारी चाल आणि तिकडे तुझं काय तोंड तिकडंच कर, मला परत फोन पण करू नको आणि काहीच नाही.
दोन दिवस. ए काळ तोंड बिंड तुझं कर तिकडं, तुला कुठं करायचं तिकडं. नीट भाषा वापर हा.
ए नीट बोल, तुला शेवटचं सांगते, नीट बोल. तेवढी उधारी आणून दे आणि विषय कट कर.
नाही उधारी भेटत, तुला काय करायचं ते कर जा, लय शाणी आहे तू.
मग असं सांग ना रे, मग असं सांग ना, तुला बुडवायचे ना, मग असं सांग ना.
तुला एकदा चांगल्या भा
मला काय उधारीची गरज नाही. आम्ही असंच लोकांना किती पैसे सोडून दिले ते आम्ही लय जणांना मदत करतो.
मी मी
तुला पैसे बुडवायचेत ना तेवढे पंधराशे, माझं बी घर काही चालणार नाही आणि तुझा बी घंटा तुझं घर चालत नाही.
मी ऐक,
तुला बुडवायचेत ना, चल पुढं. जरा सांगा तोंडातून देणार नाही म्हणून.
मी तुला शिवी दिलती का? व्यवस्थितच बोलली होती ना, मग तू व्यवस्थितच बोल.
काय धमक्या मला, तुला काय करायचं ते कर्ज आणि तुझ्यावर उपकार केलं काय उपकार आमच्यावर केले? उधारी दिली म्हणजे उपकार केला नाही तर काय केलंय ग? सांगायला लागला मला मोठा टेंबेने तू.
मग तुला म्हट मग तुला म्हटलं होतं ना मी देते पैसे, मग तू एवढं चुरचूर बोलायची काय गरज आहे का?
अगं तू होती. माझा दुसरा नंबर पण तू ब्लॉकला टाकून ठेवलाय. हा जरा तरी थोडीशी तरी लाज ठेवायला पाहिजे. हा आपण आपण उधारी आपण उधारी केलंय, उपकाराची भाषा करतोय, मला मला दम टाकतेस का?
लाज नाही मला.
काय करायचं ते कर म्हणतेस का?
हो हो हो, लय शाणी आहे तू.
अगं अगं जरा मनाची नाही जना जनाची तरी लाज असायला पाहिजे बोलताना.
नाही नाही, जनाची नाही ना मनाची नाही, कसलीच लाज नाही मला, कळलं का? तुला वाटत असलं ना तुझी तुझी लाज तू जवळ ठेव.
तुला बुडवायचं अगं बुडवायचं ना तुला बुडवायचे, चल दिले सोडून पैसे, मला पैसे पैसे काही नाही.
हा हा, दे दे.
आणि दुकानात ना परत मी कशाला उभं करेल माझ्या दुकानाजवळ? अशा निर्लज्ज बायका येतात ना, गोड गोड बोलतात, उधारी करतात, लाजा वाटत नाहीत असल्या निर्लज्ज बायकांना. चल फोन आता फोन करायचा नाही मला अजिबात. चल राहू दे, चल येऊ नको मला उधारी, तुलाच राहू दे ते पैसे, येऊ नको.
हा ठेव ठेव, लय शाणी आहे तूच आहे निर्लज्ज. हो ठेवते ठेवते, लय शाणी आहे, जा निघ तूच.
चल निघ. ए, झालं का चांगलं?
<laughs> काय ग?
बोलून नॉर्मल छान झालं म्हणजे नाही का, त्याच्यामध्ये शिव्या नाही काही नाही, नॉर्मल मुख लाज वगैरे एवढं ठीक आहे या गोष्टीच्या.
हा बरं बरं, ऐक मला एक सांग, माझ्या मैत्रिणीला सांग की पैसे आहेत का नाही ते. <laughs> माझा व्हिडिओ चालूच आहे मॅडम,
काय काय?
माझा व्हिडिओ चालूच आहे म्हटलं, तुझे पैसे आहेत का नाही तेवढं सांग म्हटलं माझ्या युट्यूब फॅमिलीला. <laughs> हा तर मैत्रिणी, कसा वाटला आमचा प्रँक? आणि हे खरं आहे बरं का. ए बाई, तुझे पैसे आहेत का माझ्याकडे?
अरे बाबा नाहीत काय, असंच एक संदेश म्हणून द्यावा म्हणून आपण व्हिडिओ केलेला आहे. अगं तुला काही सांगायचंय, माझ्या ग दुकान आहे की इथं, पण अगं बायका गं इतकं निर्लज्ज कशा वागतात ना गं, दोन दोन वर्ष दीड दीड वर्ष पैसे देत नाहीयेत ग.
हा
आणि उलट म्हणे उलट त्याच भांडायला येतात.
आणि दुकान हा
म्हणजे त्यांना असं समाजाची घरच्यांची अशी स्वतःची लाज पण वाटत नाही की आपण बाबा उधारी केली आणि त्या व्यक्तीचं बाबा खरंच ते कर्ज काढून त्यांनी दुकान टाकलेलं असते, त्यांना त्यांचे पैसे थोडे थोडे करून द्यावे ग, असं अजिबात विचार करत नाहीत निर्लज्ज बायका.
नाही नाही, अगं विचार केला असता तर आतापर्यंत उधारी लगेच दिली असती का नसती सांग बरं.
नाही बाई, बायका लय बेकार आहेत. आणि मैत्रीण हा व्हिडिओ फक्त माझ्यासाठी घेतलेला आहे, माझ्या मैत्रिणी माझ्यासाठी घेतलाय.
लय <laughs>
आणि बायका अशा आहेत आणि खरंच जे दुकानदार आहेत, छोटे छोटे दुकानं असतात, स्टेशनरीचे असतात, ब्लाऊज शिलाईचे असतात, तर खरंच बरं का त्या संकटात असतात बायका, कर्ज असतं अंगावरती, तर थोडे थोडे करून तुम्ही त्यांचे असेल उधारी तुम्ही करत असाल, थोडे थोडे का होईना पण त्यांना देऊन टाका. कारण मी माझा अनुभव सांगते, कारण मला बायकांनी इतकं पिडले ना, माझे इतके पैसे बुडलेत ना माहिती आहे, खूप पैसे बुडलेत. आणि माझं घर दुकान सगळं भाड्याने आहे, आम्ही रेंटनीच राहतोय. म्हणून एक संदेश म्हणून हा मी नेहा बरोबर व्हिडिओ बनवलेला आहे. आणि बाकी तुमचं मन दुखवण्याचा वगैरे ह्याच्यामध्ये काही हेतू नाहीये. आणि नेहा बोल आता तू सांग बाई आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हां. <chuckles> हो, तर ही माझी मैत्रीण आहे कराडची, हिना शेख. अ, तिचं एक स्टेशनरी दुकान आहे बघा. त्याच्यामुळं ती काय करते अ, आता हां, युट्यूब चॅनलला पण भेट द्या तिच्या.
माझ्या युट्यूब चॅनलला भेटायला
<chuckles> अ, काय नाव आहे का तुझ्या YouTubeचं?
हिना ब्लॉग, हिना ब्लॉग म्हणून आहे.
हिन हां, हिना ब्लॉग म्हणून आहे. कसं आहे, तिनं पण छोट्या ह्याच्यातूनच ती तिचं दुकान उभा केलेलं आहे. आणि कसं आहे, अ, तिकडं पण कसं गावाकडे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की उधारी अ, येते, पाचशे रुपयाचं घेऊन जाते, शंभर रुपये देतात, चारशे रुपये देतच नाहीत आणि त्या दुकानाकडे परत फिरकत पण नाहीत. कारण मी पण अनुभव घेतलेला आहे ह्या गोष्टीचा. त्यामुळं मग हिला म्हटलं जरा थोडंसं करूया आपण, बघू तुला जमते का आणि मला पण जमते का. मी कधी असं म्हणजे व्हिडिओ केला नव्हता बरं का, पहिल्यांदाच केलाय. तर तुम्हाला कसं वाटतंय <chuckles> मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उधारी कुणा कोणाची आहे ती पटकन देऊन टाका, नाहीतर अशा शिव्या भेटते द्या बरं का. <laughs>
म्हणजे बघ, शिव्या तर द्यायला का आपण नाही का काही बोलू शकत कस्टमरला, म्हणजे बघ आपलं रेप्युटेशन खराब होते ना, त्याच्यामुळं नाही बोलू शकत, पण कस्टमरनी पण विचार केला पाहिजे.
हो. नाही, ही काय मग असं दादागिरीने बोलते, जा तुला काय करायचं ते कर मग, असं म्हणतेच की.
हो, हे काय मग हे काही तुझ्यासारखं उपकार केले.
<laughs> नाही नाही बाबा, माझ्यावर काय उपकार केले नाही ती कोणी. <laughs> हो हो, चालेल, चला मग, Bye bye.
मग घे काळजी. ओके.